आपण आलो आता दत्त मंदिर Gangapur ला. तिकडून तिकडनं लाईन फिरून येते, एक कमीत कमी तीन ते चार तास जातात. आता आपल्याला Kuravpur कडे प्रस्थान करायचं आहे. हां, Kuravpur ला तुम्हाला जायचं आहे तर तुमच्याकडे आता पर्टिक्युलर गाडी पाहिजे, नाही तर मग तुम्ही फक्त Kuravpur चा प्रोग्राम बनवू शकता. गुड मॉर्निंग मित्रांनो, परत एकदा नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आपला AMEYA MAYEKAR एक प्रवास, असेच देवदर्शन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि करत राहणार आहे. तर आता आपला पुढचा प्रवास आहे. आता मी कालच्या व्लॉगमध्ये बघितलं होतं अक्कलकोट, आज आपण जाणार आहोत Gangapur कडे आणि Kuravpur कडे. कारण आज Gangapur ला स्टे न करता मी डायरेक्ट Kuravpur ला स्टे करायचा विचार करतोय, कारण इकडे हॉटेल्सची आज शनि शनिवार रविवार आहे, तर थोडंसं खूप गर्दी होत चालली आहे. तर I think so Gangapur ला पण तेवढीच गर्दी असेल. तर बेस्ट ऑप्शन आहे आपण आज Kuravpur करू, म्हणजे आपलं सकाळी Kuravpur ला दर्शनही होईल आणि मग तिकडनं आपल्याला परतीचा प्रवासही करता येईल. तर हे आहे अक्कलकोट महाराज वृक्षमठाच्या पुढचं धर्मशाळा आहे, आश्रम आहे. तर इकडनं आपण पुढे जाणार आहोत Gangapur ला. तर हे अशा तऱ्हेने मंदिराच्या आसपासच्या म्हणजे वटवृक्षाच्या इकडेच तुम्हाला जास्त करून सगळे निवासस्थान आणि काय म्हणतात त्याला रूम्स वगैरे अवेलेबल्स आहेत, संस्थानाचेच आहेत, अतिथी निवास वगैरे आहेत. तर आपला आता इकडचा मुक्काम संपलेला आहे आणि आपण आता निघणार आहोत Gangapur कडे. वाजलेत साडेआठ. होप सो आपलं गाडीचं काम फक्त थोडंसं झालं ना, हा आवाज थोडाफार जास्त येतो आहे, कारण जर तो सायलेन्सरचा दुसरा बोल्ट पडला तर मग आपल्याला मोठी मगज मग मोठा त्रास होईल. आपण थांबलो होतो भक्त निवास, यात्री निवास आहे, त्याच्या पुढे जरी गेला तर भक्त निवास आहे तिकडे. हे अन्नछत्र आहे, ही अन्नक्षेत्राची लाईन आहे आणि या इकडे अन्नक्षेत्राचे टेबल लागतात. चला मित्रांनो, एकदा श्री स्वामी समर्थाचा जाप करूया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला लागूया. तर बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा बघा इकडे थोडक्यात मॅप दिलेला आहे, राजे फतेहसिंग चौक. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही पॉज करून बघू शकतात. आणि इकडनं अशा या ओढप पण चालतात ज्या Gangapur कडे घेऊन जातात, शंभर दोनशे रुपये पर सीट घेऊन. सीझन वाईज यांचे रेट्स असतात, काही फिक्स नसतात. तर इकडनं सरळ तुम्ही तुमची गाडी असेल तरी तिथे ठेवून पार्क करून तुम्ही यांच्या ओढापमधनं जाऊ शकतात Gangapur कडे.
मी याचा डिसिशन मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे सगळं नीट बसून, एक किंवा एखादा एक सेपरेट ब्लॉगच करणार आहे की तुम्ही कसे याल गाणगा अक्कलकोटला आणि अक्कलकोटवर करून गाणगापूरला कसे जाल, हे कमीत कमी खर्चामध्ये आणि कसं पॉसिबल आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे. चला तर मित्रांनो, कोवळ्या उन्हामध्ये पण गाडीचं थोडंसं काम करणं फार गरजेचं आहे. जरा कुठे आपल्याला काय पेट्रोल पंप वगैरे मिळाला तर आपण करून घेऊया ते. भूक लागली होती म्हणून नाश्ता करायला थांबलो. तर हे कुरमुऱ्याचे पोहे मी पहिल्यांदाच बघतो हा प्रकार, छान लागतं ते कुरमुऱ्याचे पोहे. इकडे पण मित्रांनो रूम लॉज वगैरे बरेच आहेत. इकडनं नदीकडे रस्ता जातो त्या त्रिवेणी संगमकडे. आणि हे आपण आलो आहे आता अक्कल Gangapur मेन मंदिराच्या एरियामध्ये. हा बस डेपो आहे. तर हाच फायदा आहे की आपण आतपर्यंत घेऊन जाऊ शकतो बाईक. आपण आलो आता दत्त मंदिर गाणगापूरला आणि माझ्यासमोरच गाणगापूरचं मस्त मंदिर आहे. आज गर्दी कमी असल्या कारणाने कालच अमावस्या झाली असं मला कळलं आणि आपण इथे दर्शनाला आलो आहे. रस्ता एकदम मस्त होता, म्हणजे थोडा थोडा मध्ये खराब होता पण it's okay, ठीक आहे, चांगली आहे. आता इथे दर्शन घेऊया, आपल्यालाही दर्शन देतो सगळ्यांना. आणि मग तिकडे मुक्काम नाही म्हटल्यावरती मग आपण Kuravpur ला पुढे प्रयाण करूया. इकडेच बरेचसे असे आहेत की ज्यांच्या अंगात वगैरे येतं ते सगळं काढलं जातं. दर्शनाला शंभर रुपये लाईन आहे, ही व्ही आय पी लाईन आहे. तुम्ही बघू शकतात कोण नाही आहे इथे. तर ठीक आहे, आपल्याला घाई पण आहे, नाही तर चार तास ते पाच तास लागतात मेन लाईनमधनं दर्शन घ्यायला. गाभाऱ्याचं डायरेक्ट आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यात आलोय.
आणि मेन लाईन तुम्ही पाहू शकतात, ती वरती दिसते. तिकडनं वरतून मेन लाईन ही येते, ही जी आहे ती. आपलं आता पटकन दर्शन झालेलं आहे. शंभर रुपयाच्या लाईनमध्ये दोन मिनिटात दर्शन झालं आहे, कारण आता खूप गर्दी असते. तुम्ही पाहू शकता की वरतून तिकडनं लाईन फिरून येते, एक कमीत कमी तीन ते चार तास जातात. तर शंभर रुपये देऊन दर्शन करून घेतलंय मी. आणि हा जो खांब दिसतोय, हा जो लाल कलरचा खांब तुम्हाला मध्ये दिसतोय, त्याच्यामध्ये त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तिकडे ज्यांच्या अंगात भूतबाधा, प्रेतबाधा असं काही काही प्रकार असतात, तर ते इकडे त्यांना सोडलं जातं अमावस्येच्या दिवशी. मोठा प्र म्हणजे तो त्यांचा एकदम हे असतो आणि त्यासाठीच हे दत्त ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. तर आजपासून नवरात्री, दत्त नवरात्रीचं चालू झाले. तर आज त्यांच्या मी ज्या दुकानातून फुलं आणि हार घेतले त्या दुकानातून त्यांना नैवेद्य जातो मठामध्ये, मंदिरामध्ये. दर्शन तर झालेलं आहे. आता आपण Kuravpur ला निघणार आहोत. Kuravpur इकडनं दोनशे दहा किलोमीटर आहे. हार्डली आपल्याला चार ते पाच तास लागतील. होप सो दर्शन व्यवस्थित होईल आणि स्टे पण आपल्याला आज रात्री जरा चांगला मिळेल अशी अपेक्षा करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. गाणगापूरमध्ये दत्त मंदिराची जर द दत्त मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता आपल्याला Kuravpur कडे प्रस्थान करायचं आहे. Kuravpur ला मी पण पहिल्यांदाच चाललो आहे, त्यामुळे Kuravpur चं आपल्याला थोडंसं माहिती करावी लागणार आहे. तशी तर मी गुगलवरनं माहिती काढूनच चाललो आहे. तिकडनंच परत तुम्हाला अक्कलकोटला जायला इकडनं गाड्या मिळतात. हार्डली एक दिवसाचा तुम्ही जर अक्कलकोटमध्ये दोन दिवस मुक्काम केलात तर एक दिवस Gangapur त्रिवेणी संगम म्हणजे गाणगापूरला तिकडनं ओढाप घेऊन येते, जीप वगैरे येतात कंटिन्यू, आणि ती इथे तुम्हाला सोडल्यावरती दर्शन वगैरे घेऊन झाल्यावरती इकडनं रिक्षाने तर त्रिवेणी संगमला वगैरे जाऊन नंतर तुम्ही परत ह्या स्पॉटवरनं एस टी पण आहे अक्कलकोटला, नाही तर अशा ट्रॅक्स वगैरे असतात त्यांनी पण तुम्ही जाऊ शकतात. तीन चार वाजेपर्यंत परत स्वामी समर्थांच्या वृक्षस्थानाच्या इकडे सोडतात, मग तिकडे तुम्ही आराम करून तुमचा पुढचा प्रवास करू शकतात यात्रा. हां, Kuravpur ला तुम्हाला जायचं आहे तर तुमच्याकडे आता पर्टिक्युलर गाडी पाहिजे, नाही तर मग तुम्ही फक्त Kuravpur चा प्रोग्राम बनवू शकतात.
हा मेन एंट्रन्स आहे जिकडनं आपण सोलापूर अक्कलकोटवरून येतो. तर इकडनं राईट टर्न घेऊन मी गुलबर्गाच्या दिशेने आता आपण जाणार आहोत. कर्नाटकची एस टी. तर आपल्याला रस्त्यामध्ये कलबर्ग तेहतीस किलोमीटर, तिकडनं रायचूरपर्यंत आपल्याला जायचं आहे. रायचूरवरनं मग पुढचा रस्ता काय आहे तो कळेल. चला दिगंबरांचं नाव घेऊया आणि श्रीपाद वल्लभ दिगंबरा करत त्यांच्या स्थानावरती जाऊया आणि त्यांचंही दर्शन घेऊया. ते गाडीला भूक लागली, पेट्रोल संपलं, संपत आलंय. इकडे टाकून घेऊया पेट्रोल. नाही पेट्रोल, शाबास, पेट्रोल नाही. मला हॉटेल नाही खायला मिळत, चटर पटर नाही खायचं. चला पुढे बघूया पेट्रोल मिळतंय काय. मिळणार इथे गाव तर आहेत. आता आपले किलोमीटर पण वीस किलोमीटर बाकी राहिलेत. तिकडनं Kuravpur ची आता काय काय व्यवस्था आहे, कशी आहे ते सगळं पाहायचं आहे. अंडू गंडू अंडू गंडू अंडू गंडू लिहिलेलं काय कळत नाही. हा इथे ते पण कपड्याचे. गुगल मॅपनी मला अशा अशा शॉर्टकटनी आणलंय ना, ते मला रस्त्यावरती त्या गाडी चालवायला असं थोडंसं हे व्हायला लागलं की टाकू की नको टाकू, गल्लीत गल्लीत घातलंय. आणि कोणाला विचारायचं म्हटलं तर अन अन अना अना. हा आलो तर आपण पोचलोय तिथे, पण इकडे तर काय शेती आणि मला वाटतं समोर पलीकडे मंदिराला जायची सोय आहे आणि इथे पेट्रोल पंप पण नाही आहे. म्हणतात की लूज मिळतं, होप सो, बघूया. हो हो हेच वाटतं इकडे. आपण पोचलो आता पंच पंचदेव पहाडला. या बोटीतून घेऊन समोर तिथे Kuravpur ला दर्शनाला जातात. रूम मिळालेली आहे आणि आपण इथे आज मुक्काम करणार आहोत. तर ही बघून घ्या रूम, छोटीशीच आहे, डबल बेड आहे, ए सी आहे, चालू आहे की नाही माहिती नाही. आणि हा काही असा बाहेरचा लुक आहे, ठीक आहे. आणि हे वॉशरूम आहे, वॉशरूम पण नीट अँड क्लीन आहे.
तर आजची रात्र आपण इथे काढणार आहे. सकाळी दर्शन वगैरे घेऊन मग आपण आपल्या परतीच्या प्रवासाला भेटणार आहे. तर तुम्हाला आत्तापर्यंत जर माझा ब्लॉग आवडला असेल तर हे मला वाटतं मी उद्या तुम्हाला दाखवेन. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल Kuravpurचं सगळा हा सीन. तर आता फ्रेश होऊया आणि थोडंसं खाली दत्ताचं मंदिर आहे त्याचं एक दर्शन करू आणि आपण उद्या परत भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि Kuravpurचा हा एपिसोड बघायला बिलकुल विसरू नका, खूप छान आहे. चला.